भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमी मुंबई येथे महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांनी अभिवादन केले. त्यांनी बाबासाहेबांच्या अस्थींचे दर्शन घेतले व समता परिषदेच्या भोजन व्यवस्थेत भेट देत अनुयायांना भोजन वाटप केले. समता परिषदेचे अध्यक्ष माजी मंत्री भाई गिरकर यांनी त्यांचे स्वागत करून संविधानाची प्रत देत दिली. ॲडव्होकेट मेश्राम यांनी संविधानामुळे देश एकसंघ राहिल्याचे अधोरेखित केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शरद कांबळे व त्यांच्या सहकाऱ्यांचे विशेष योगदान राहिले.
हॅलो आई, तू बटाट्यामध्ये कोणता मसाला टाकतेस ग?
वांगी बटाटा असो की मिसळ, तर्री तडका मसाला ढेमस जी जी रजी, चव बनवितो एकच नंबर मसाला सगळ्यात हा फेमस. जी जी रजी गोडा मसाला जी, नाव हाय सुरुची.
सुरुची गोडा मसाला डोळे मिटून निवडा.